हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आम्ही निघालो आहे इस्कॉन टेम्पलला. ह्या आधी पण मी इस्कॉन टेम्पलला मंथन, मी आणि चिराग जाऊन आलो होतो. तेव्हा बांधकाम ते म्हणजे थोडं बांधकाम चालू होतं, फक्त आतमध्ये गाभाऱ्याचं तेवढं झालं होतं. तर इथे मंथन पण आहे माझ्यासोबत. आता वाजलेले आहेत चार वाजलेत. आज आहे संडे, मंगेशचा पण आज बड्डे आहे. हॅ बड्डे बॉय कमी आहे. रात्रीचा व्हिडिओ तुम्ही बघितलात, आज मंगेशचा बड्डे आहे. तर त्यानिमित्तानं आम्ही म्हणजे ॲनिव्हर्सरीला तर आम्ही देवदर्शन करायला गेलेलो ना हो, गणपतीपुळ्याला, म्हणून आज मंगेशचा हां तर ते व्हिडिओ तुम्ही बघितला.
गणपतीपुळे पूर्ण रत्नागिरी फिरलो आम्ही.
तर आज आहे मंगेश यांचा बड्डे, तर बड्डे आहे त्याच्यामुळे आम्ही आज इस्कॉन टेम्पलला चाललो. कधीपासून मुहूर्तच लागत नाही आमचं जाण्याचा.
एशियाचं नंबर वन म्हणजे बिगेस्ट आहे ते isckon Temple, तिथे आम्ही चाललोय खारघर.
हां, ह्या आधी आम्ही जाऊन आलोय, मंथन, मी आणि चिराग जाऊन आलोय. तर आता आम्ही सगळे चालत, म्हणजे मोठा असं आम्ही रील्समध्ये बघितलेलं आहे. तर
आणि टू हंड्रेड करोडचं त्याचं हे कॉस्ट आहे सगळं त्याचं बिल्डिंगचं.
हम्म हम्म ते नंतर तुम्हाला मंथन तसं सांगेल. तर आता वाजलेले साडेचार होत आलेले आहेत, म्हणजे आता ट्रेन चालू झाली असते. संडेला मेगा ब्लॉक असतो, त्याच्यामुळे आम्ही लेट चालले. तर तसं मी तुमच्यासोबत आता शेअर करेन. म्हणजे दादांची फॅमिली पण आहे, आम्ही पण आहे. संकेत आता बाहेर गेलेत, बघू आता येतोय काय. तर व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते पूर्ण. रात्री मंगेशचा जो बड्डे आम्ही सेलिब्रेशन केलं, छोटंसं असं सेलिब्रेशन, तर ते मी तुम्हाला आधी तुम्ही बघितला त्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला आता, आणि हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बाकी आता तुम्हाला मी भेटते डायरेक्ट डिरेक्टली एकदम खारघरला इस्कॉन टेम्पलच्या इथे. तर खारघर स्टेशनवरून इथे ऑटो पकडली. ऑटो पकडून आता आम्ही निघालो आहेत खा इस्कॉन टेम्पलला, खारघरच्या इस्कॉन टेम्पलला. तर इथे पोहोचलेलो आहे. एशियामध्ये हे दुसऱ्या नंबरला isckon Temple आहे. आणि आज संडे असल्यामुळे गर्दी खूप आहे, त्याच्यामुळे कसं तुम माझ्याकडून जेवढा व्हिडिओ शूट करता येईल तेवढा मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. आणि खारघरमधील हे तिथे गेल्या इस्कॉन टेम्पलला गेल्यानंतर तुम्हाला फ्री शूज स्टँड पण आहे, तिथे तुम्ही शूज काढून ठेवू शकता, तुमचे चप्पल असतील ते काढून ठेवू शकतात. मंदिराचा सकाळी टाईम आहे सकाळी साडेचार ते रात्री सॉरी दुपारी एक वाजेपर्यंत आणि संध्याकाळी चार ते रात्री नऊ वाजेपर्यंत असा मंदिराचा आहे. आणि हे मंदिराचं जे बांधकाम आहे ते पूर्ण मार्बलचं आहे. आणि ह्या मंदिराला ह्या मंदिराला बनवण्यासाठी दोनशे करोड लागलेले आहेत. तर मंदिरामध्ये ज्यावेळेला एंट्री केल्यानंतर तुम्हाला इथे श्री श्री मदन मोहनजी मन त्यांचं तुम्हाला दर्शन होईल.
तर त्यानंतर तुम्ही जेवढा मी व्हिडिओ शूट करता येईल तेवढा तो तुमच्यासोबत आता शेअर केला. मंदिरामध्ये गेल्यानंतर ज्यावेळेला गाभाऱ्याच्या बाहेर प्रदक्षिणा आपण करतो तर त्यावेळेला तुम्हाला तिथे श्रीकृष्ण भगवान आणि श्री श्री राम यांचं ब तुम्हाला इथे थ्री डीमध्ये तिथे पिक्चर दिलेले आहे. तर त्याचं आता हे कसं संडे आज गर्दी होती त्याच्यामुळे तिथे एंट्री बंद होती आणि त्यांचं तुम्हाला दर्शन होईल. आणि हे म ज्या वेळेला हे मंदिराचं उद्घाटन झालं आणि हे मंदिर पूर्ण मार्बलने असं आहे, आतमध्ये खूप शांत आहे, म्हणजे एकदम गारवा गारठा आहे, म्हणजे गार वाटतं. तर ह्या मंदिराचं उद्घाटन पंधरा जानेवारीला नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं होतं. तर ते तुम्ही न्यूजपेपरमध्ये पण बघितलात. आणि ह्या आधी पण मी इस्कॉन टेम्पलला व्हिजिट केलं होतं, पण त्यावेळेला फक्त गाभाऱ्याचं काम झालं होतं. जर लिंक मला भेटली तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तेव्हा आम्ही गेलो होतो तिथे इस्कॉन टेम्पलला. तर असं आहे इस्कॉन टेम्पल, नक्की व्हिजिट करा. आणि आज संडे असल्यामुळे गर्दी खूप आहे, तर तुम्ही अशी म्हणजे ऑड डेला जा, म्हणजे मधल्या कोणत्याही दिवसाला तुम्ही जाऊन तिथे व्हिजिट करू शकता. सॅटर्डे संडे खूप गर्दी असते. त्यानंतर दर्शन करून आता आम्ही निघालो तिकडे स्टेशनला येण्यासाठी परत. तर आज आहे मंगेशचा ह्यांचा बड्डे होता, तर मग म्हटलं आज जरा मस्तपैकी मस्तपैकी म्हटलं दर्शन करून येऊ. आणि मग थोड म्हणजे देवदर्शन तर झालं पाहिजे, बड्डे म्हणून तर देवदर्शन झालं पाहिजे. त्यानंतर आता घरी पोहोचतो, डिरेक्टली तुम्हाला भेटते मी घरी.
मला काही येत पण नाही.
तर घरी आल्यानंतर इथे आता दादांनी केक आणला होता, तर तो केक कट करतो आणि त्यानंतर बाहेर डि-, रात्री डिनरला पण जायचं आहे, तर तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते.
पकड.
To you, happy birthday to you, happy birthday dear Mangesh, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday.
To me.
हे ते ह्याच्यात बोलायला पाहिजे होतं दादा, बार बार दिन ये आहे.
चेरी उचलली मी.
अरे मोठं देत राही.
हम्म?
हम्म?
हम्म आवा ये आवा कॅमेरामॅन.
जरा पकड.
ठीक आहे.
थांब परी.
मला नको आहे. काढायला खायली पण नंतर बघितलं नको.
हो काढा. बरं होते.
नाही पटकन घाल्यान.
ए संकेत काढलं.
बरं होतो.
हम्म.
हम्म, हम्म. आम्ही रात्री केक नव्हता आणला.
काय का परत एवढे नको, थोडंसं जरा.
जरा हो जरा मी खाते अर्धा जरा.
बाबूला द्या.
बाबूक द्यावा.
बाबू खातो बाबू, घे बाबू खातो.
बाबूला भरव ना.
ते घे आम्ही ते
नंतर खाणार बाबू.
पेस्ट्री आणली होती.
हम्म.
यांना आवडत. तर तो घरी दादांनी आणलेला केक कट केला. त्यानंतर आता आम्ही जेवण करायला चालले. तर इथे म्हणजे फॅमिलीसोबत जरी कोणाचा बर्थडे असेल तर आम्ही इकडे बाहेर असं जेवण करतो, तेवढाच एक दिवस एन्जॉय फॅमिलीसोबत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि मागचा आम्ही सरप्राईज दिलेला मंगेशना तो व्हिडिओ तुम्ही बघितलात तर त्यांना म्हणजे तो कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर आता आमचं जेवण झालं मस्त. त्यानंतर आता रोजचं ठरलेलं आहे की आता गरमी आहे त्याच्यामुळे आईस्क्रीम हे खातोच आणि जेवण कुठे बाहेर जरी केलं तरी आईस्क्रीम हे खातो. तर इथेच श्रीकृष्ण फालुदा आईस्क्रीम आहे, तर तिथे जाऊन मस्त असं एन्जॉय करणार. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असतं चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, कमेंटसुद्धा नक्की करा. आणि तुम्हाला इस्कॉन टेम्पलला इस्कॉन टेम्पल कसं वाटलं तर हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. ठे thank you, bye bye.